जस्ट इतक्यात आपली गोल्ड रेडी होऊन आलेली मित्रांनो. सो मी सो एक्सायटेड आहे. तर मित्रांनो Finally रेडी आहे आपली. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आता टाइम होतोय संध्याकाळचे 6 वाजून 16 मिनिटं. त्यात आपली गोल्ड रेडी होऊन आलेली मित्रांनो. सो मी सो एक्सायटेड आहे. 8 दिवसात पूर्ण झालेली आहे. तर पप्पा इतक्यात घेऊन आली गाडी, मग संध्याकाळी आणली. तर आजचा ब्लॉग इथून सुरू करू. आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, Finally आजचा ब्लॉग इथून सुरू करूया. तर मित्रांनो Finally दाखवायची आपली गोल्ड. सो मला माहिती तुम्ही खूप एक्सायटेड आहात, कारण मी 8 दिवस लगातार लावली मी गोल्ड आपली बॉडी बनवण्यासाठी. सो पप्पा गेले ते गोल्ड आणायला, मी घरीच होतो, मी आपल्या ट्रिपा कव्हर करत होतो. तर चला Finally दाखवतो मी तुम्हाला आपली गोल्ड. तर मित्रांनो Finally रेडी आहे आपली गोल्ड. तर बघू शकता तुम्ही, सो कंप्लीट 8 दिवस लागले मित्रांनो बनायला. गोल्ड आपली रेडी झालेली आहे. सो चला पूर्ण दाखवतो आता, इथून पूर्ण दाखवतो, पूर्ण कळणार तुम्हाला, डायरेक्ट पुढून पाहू. चला तर मित्रांनो Finally आपली गोल्ड बघू शकता तुम्ही, एकदम कडक रेडी झालेली आहे. सो ही आयडिया होती पप्पांची, बनवणार ती बनवलीच, पण ती आयडिया पूर्ण पप्पांची होती. तो अजूनपर्यंत अशी गाडी कोणाची बनलेली मी बघितली नाही, बट माझी पाहतोय पण एक नंबर गाडी बनवली. तो गाडी बघू शकता किती मस्त बनवली, मला ते एकदम भारी वाटली मित्रांनो. तर कमेंट करून सांगा मला गाडी कशी वाटली तुम्हाला. मला एक नंबर वाटली, कारण पप्पांची आयडिया होती सर्व काही. तर त्याला आतलं पण दाखवतो लगेच जस्ट. तर मित्रांनो Finally जसं की सांगितलं पप्पांची आयडिया होती, तर मी पप्पांना सांगितलं होतं इथं 3 ब्लॉक ठेवायचे होते, इथे 1 2 3 3 ठेवायचे होते. पप्पांनी त्यांच्या मनाने एक नंबर केलेले, 4 ब्लॉक ठेवलेले, तर एक नंबर एकदम मस्त दिसते गाडी, प्रॉपर दिसते. इथं हुक वगैरे लावलेले, त्याच्यामुळे एकदम भारी दिसते. तर आता याला ताडपत्री कोणती लावते तुम्ही मला कमेंट मध्ये सांगा, कारण गाडी तर आपली एक नंबर आहे. गोल्ड म्हणलं होती पूर्ण गोल्डच आहे डायरेक्ट, काही विषय नाही. आणि खाली पण थोडे अँगल वगैरे लावले बघा, इथं 3 अँगल लावले, तर ते सपोर्ट म्हणून लावले वाटतं, किंवा दुसरं काही कारण असेल ते विचारलं नाही पप्पांना मी, पण आता पप्पांनी जर सांगितलं तर मग मस्त बनवले. आणि Finally तुम्ही बघू शकता. आणि याला कलर आपल्याला गोल्डचाच द्यायचा आहे, बट अजून त्याची प्लॅनिंग केली नाही आपण. कलर विचारला मी, बट जास्तीत जास्त प्राइसचा कलर सांगता येतो, कारण गोल्डचा कलर आपल्याला त्याला द्यायचा आहे, सेम कलर द्यायचा आहे. विचार करा, सेम कलर जर कंपनीचा द्यायचा आहे तर पैसे किती लागणार असतील, तर त्यामुळे म्हटलं थोडं आपण लेट पण त्याचा एक नंबर कलर आहे. तर स्टार्टिंगला तर हाच तो चॉकलेटी, आता आपण गाडीची बॉडी बनवल्यानंतर लगेच लावलेला आहे. तर जस्ट बघूया आता अजून किती दिवस लागत आहे. कलर दिले आपण तुम्हाला दाखवू, किंवा कलर द्यायच्या आधी स्टार्टिंगला दाखवून देऊ कसा दिसतो कलर, त्यानंतर पूर्ण टोटल दाखवू. त्यामुळे आपले ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करत राहा. तर आता आतमधले मी दाखवतो तुम्हाला कसं तयार केलं. तर मित्रांनो Finally आता आलेलो आहे मागे, तो गाडीच्या ट्रॉलीमध्ये आलेलो आहे. तर तुम्ही ट्रॉली बघू शकता किती मस्त पैकी केलेलं आहे. खाली पण आपण प्लायवूड वगैरे लावलेले, एकदम पक्का लावलेले. हे पण प्लॅनिंग पप्पांचीच आहे, म्हणजे गाडी बनवायची पूर्ण प्लॅनिंग पप्पाची आहे. तर मी सांगितलं पप्पांना, पण पप्पा म्हणे मी बरोबर करतो. तर त्याला पप्पांना मला विश्वास होता, एक नंबर केलेला आहे पप्पाने, एकदम भारी. म्हणजे पप्पा करतील ते एक नंबरच करतील, त्याशिवाय मला माहिती आहे प्रत्येक काम पप्पाचं एकदम प्रॉपर राहतं, परफेक्ट राहतं. तर मग गाडी किती मस्त बनवली, आतून पण अँगल वगैरे सर्व पत्रे वगैरे लावले. तर इथे चारही साईडने पत्रे लावले, कारण मटेरियल कसंही असू शकतं कंपनीचं, एकदम पक्का असू शकतं किंवा एकदम जड पण असू शकतं, त्यामुळे पत्रे लावणं खूप महत्वाचं आहे. पत्रे पण लावलेले आहे, कारण पत्रेमध्ये जाती जास्त म्हणजे नाही होणार, कारण त्या गाडीला पण आपण पत्रे लावलेले आहे. त्या गाडीचा पण एक शूट करणार आपण व्हिडिओ. आता स्टार्टिंगला त्या गाडीचा करू. बाकी तुम्ही बघू शकता गाडी किती मस्त बनवली. तर जाळी वगैरे लावली, इथे अँगल लावले मस्तपैकी. हे त्या गाडीला पण तसंच आहे, बट या गाडीची बॉडी मोठी आहे, त्या गाडीची छोटी आहे. त्या गाडीचा आपण एक प्रॉपर व्हिडिओ बनवायचा आपल्याला. तर चला Finally आता वरचं दाखवतो मी तुम्हाला. चला तर मित्रांनो आता दाखवतो वरचे जेवढे अँगल आहे ते दाखवायचे तुम्हाला व्हिडिओमध्ये. सो चला तर Finally हे आहे वरचे अँगल आपले सर्व काही. तर बघा एकदम मस्त केलेले आहे. तेव्हा किती मस्त अँगल लावलेले पप्पांनी. इथं पण एक अँगल लावलाय मस्तपैकी. आणि बाकी तुम्ही इथलं आतलं बघितलंच कसं केलेलं आहे पप्पांनी, एकदम प्रॉपर काम झालेलं आहे. इकडं वरती भत्ता लावलेला आहे. सो आपल्याला कागद वगैरे लावण्यासाठी हे लागेल. एकदम लावल्यानंतर एकदम मस्त दिसेल गाडी. अजून तो कागदाची पण प्लॅनिंग केली आपण, ताडपत्री आपल्याला लावायची, पण अजून कोणती लावायची ते नाही माहिती. तर इथं आता एक आयसर लागली, तर तिला लावली बघा ब्लॅक, बट ब्लॅक नाही लावायची आपल्याला. आपण शक्यतो बघू ब्ल्यू किंवा येल्लो किंवा ऑरेंज अशी तिघांमधून एक कोणती लावू. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा कोणती लावू मी. आणि त्यानंतर तुम्ही इथं बघितले तुम्ही हुक लावलेले आहे. हुक बघा किती मस्त लावले. हे बाहेरून एकदम भारी दिसतंय बरं का, बाहेरून ना एक नंबर दिसतंय बघा. तेव्हा बाहेरून किती मस्त दिसतंय. तर चला आता बाहेरून. तर मित्रांनो Finally बघा बाहेरून गाडी. आणि गाडी बघा इकडं पण मस्त अँगल लावलेला आहे, सपोर्ट लावलेला आहे. कारण ज्या ठिकाणी आपण रिव्हर्सला गाडी घेऊ कंपन्यांमध्ये, रिव्हर्सला काही ठिकाणी बरोबर प्रॉपर काम केलेलं नसतं, काही ठिकाणी नसतं, तर पुढे गाडी टच होऊ शकते. त्यामुळे म्हटलं चला ते अँगल लावले. नाही तर बघा नंबर प्लेटसाठी जागा ठेवलेली आहे. इथं नंबर प्लेट लागेल हा, इथं नंबर प्लेट होईल. त्यानंतर इथं स्टॉप सिग्नल वगैरे इथं येणार आहे. हे पण एकदम मस्त केलेलं आहे. हे बघा भारी आहे एकदम. हे बघा किती भारी दिसते बघा. तुम्हाला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कलर वगैरे बॉडी वगैरे कशी आवडली, म्हणजे आवडली की नाही, किंवा याच्यापेक्षा भारी अजून करायला पाहिजे होती, ते तुम्ही मला कमेंट करून सांगा मित्रांनो प्लीज. बघा किती भारी दिसते. जर लाईटमध्ये जास्त चमकते पण आपण. तर मित्रांनो कसं वाटले आपल्या गाडीची बॉडी, सो मला कमेंट करून सांगा. सो आता चला गाडी पार्किंगमध्ये वगैरे लावूया. आणि एकदम मस्त आज वाटतं, एकदम प्रफुल्लित मन झालेली, कारण आपल्या गाडीची बॉडी रेडी झालेली आहे. सो आता हिला बाहेर नेलं काय हरकत नाही, हिच्यावर आता लांब लांब ट्रिप मारायला काय हरकत नाही. सो चला आता गाडी लावूया पार्किंगमध्ये. जर बघूया उद्या परवापासून जर ट्रिप वगैरे आली तर हीच गाडी आपण सुरू करून देऊ वापरायला.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्लॉग? आजच्या आपल्या गाडीची बॉडी गोल्डची कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये, नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.